नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना बघा, मी सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला सुरू झालेलं आहे आणि चालू झालेलं आहे. तर खूप साऱ्या लाडक्या बहिणींचा कमेंट बॉक्समध्ये प्रश्न होता की सर मग जी आर आलेला असेल तर जी आर सुद्धा दाखवा. तर बघा, मी तुम्हाला जी आर घेऊन आलेलो आहे आणि जे आपल्या चॅनलवर जुने सबस्क्रायबर्स होते त्यांना माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी खरी आणि सत्य माहिती मिळते म्हणून. आणि जे नवीन युजर्स आहे किंवा जे नवीन सबस्क्रायबर्स आहे किंवा जे नवीन पाहणार आहे त्यांना जी आर हवा होता, तर त्यांच्यासाठी जी आर सुद्धा घेऊन आलेलो आहे. आणि चौदावा हप्ता प्लस पंधरावा हप्ता म्हणजे ऑगस्ट महिन्याचे आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे सुरू झालेले आहे, चालू झालेले आहे, ते सुद्धा सांगतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघूया. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजेच काय, तर हा जी आर आलेला आहे महाराष्ट्र शासनाकडून. आणि जी आर म्हणजेच काय, तर सरकारने जे आहे सामाजिक जे आहे सूचना दिलेली आहे, म्हणजेच दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. आणि बघा, नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर आहे, म्हणजे आदेश. जी आर म्हणजे हा सोप्या भाषेमध्ये जर सांगतो म्हटलं तर त्यालाच आदेश म्हटल्या जाते. आणि हा आदेश जे आहे बँकांना दिलेला आहे, म्हणजे लगेच जे आहे पैसे ताबडतोब द्या म्हणून. आणि मुंबई म्हणजेच महाराष्ट्र शासनाने जी आर दिलेले आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर बघा, जी आर आलेला आहे आणि पैसे सुद्धा वाटप सुरू करण्यात आलेला आहे लगेच, कारण आजची तारीख आहे दहा सप्टेंबर. तर दहा सप्टेंबर पर्यंत कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पैसे आले ते सुद्धा सांगतो. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं बघा, सप्टेंबर दहा तारीख आज दहा वाजून तीन हजार रुपये वाटप सुरू. जी आर आला, मोबाईलवर मेसेज आला की नाही आला, लगेच जे आहे मोबाईल चेक करा, तुम्हाला पैसे आले की नाही आले लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. पैसे जर आले नसेल तर तसे सुद्धा सांगा, मी लगेच तुमची जे मदत करेन. कारण दोन पॉईंट चाळीस कोटी बहिणी पात्र, तुमचं नाव आहे की नाही आहे यादीमध्ये, तुम्हाला यादी हवी आहे काय, तुम्हाला जर यादी हवी असेल तर सांगा, कमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला यादी सुद्धा देतो. कारण चौदावा हप्ता प्लस पंधरावा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे आणि नवीन यादी तयार झालेली आहे. ती यादी जी आहे शासनाने आपल्या वेबसाईटवर दिलेली आहे. आत्ताची सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी बातमी म्हणजे आजपासून जे आहे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे, चालू झालेले आहे. आणि ताबडतोब म्हणजेच काय, तीन दिवसात छत्तीस जिल्हे पूर्ण करा, म्हणजे तीन दिवसात छत्तीस जिल्हे पैसे वाटप होऊन जाणार आहे. सर्वात आधी मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव ह्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहे सर्वात आधी, सर्वात पहिले. त्याच्यानंतर जे आहे जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली आणि नागपूर ह्या जिल्ह्यात पैसे येणार आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. तुमच्या जिल्ह्यात कधी पैसे येणार ते सुद्धा सांगतो. आणि बघा, लाडकी बहीण योजना जून जुलै पासून लाभ बंद झालेला आहे. ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचे पैसे आले नाही, जुलै महिन्याचे पैसे आले नाही, ऑगस्ट महिन्याचे पैसे नाही आले आणि सप्टेंबर महिन्याचे पण पैसे नाही आले, म्हणजे जून महिन्यापासून पैसे येणं बंद झालेलं आहे. त्या लाडक्या बहिणींना नेमकं काय करावं लागेल म्हणजे तुम्हाला पैसे येणार? तर बघा, तुमची पडताळणी पूर्ण झाली आहे का एकदा चेक करा. म्हणजेच अंगणवाडी सेविकेजवळ एकदा जाऊन चौकशी करा. जर अंगणवाडी सेविका काम करायला एक काम जर तुमचं करत नसेल तर मग तुम्ही जे आहे जिल्हा अधिकारी म्हणजे काय कलेक्टर ऑफिसमध्ये जा आणि तिथे जे आहे सुद्धा तुम्ही त्यांना सांगू शकता की तुमची योजनेचे पैसे येणं बंद सुरू झालेलं आहे. आणि तिसरं म्हणजे महिला व बाल विकास विभाग असते तालुक्याच्या लेवलवर किंवा जिल्ह्याच्या लेवलवर, तिथे जाऊन तुम्ही जर सांगितलं तर लगेच जे आहे तुमची एकदा पडताळणी होणार आणि तुमचं जे आहे पात्र लाभार्थ्यामध्ये यादीमध्ये तुमचे नाव अपडेट केले जाईल याची मात्र खात्री करून घ्यावी. जर तुमचे पात्र यादीमध्ये नाव आले तरच पैसे येतील, नाहीतर नाही. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं बघा, चौदावा प्लस पंधरावा असे टोटल तुम्हाला दोन हप्ते येणार म्हणजेच तीन हजार रुपये, कारण तीनशे चव्वेचाळीस पॉईंट तीस कोटी इतकी निधी मंजूर झालेली आहे आणि ही निधी महिला व बाल विकास विभाग यांना अर्थ निधी जे आहे देण्यात आलेला आहे. म्हणून जे आहे तुम्हाला दोन हप्ते येतील. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण लाडकी बहीण योजना शासन निर्णय आलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकातील. बघा, याचा एक स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि तुम्ही सविस्तर हा जी आर किंवा शासन निर्णय वाचू शकता. आणि बघा, आता आपण बघूया की जून जुलैचे पैसे जर आले नसेल तर अंगणवाडी ताई किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं बघा, तिसरा आदेश निर्णय म्हणजे जी आर आल्याबरोबर ताबडतोब महाडीबीटी ॲक्टिव्ह झालेली आहे. चौदा प्लस पंधरावा हप्ता वाटप संदर्भात जे आहे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राची आपले लाडकी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आदेश दिलेला आहे की पैसे यायला सुरुवात करा म्हणून, आणि बँकांना जे आहे पैसे जमा झालेले आहे सर्व जिल्ह्याच्या यादीनुसार पैसे आज पैसे वितरण यायला सुरुवात मुख्यमंत्र्यांनी मोठा निर्णय घेतला आणि तीन दिवसात छत्तीस जिल्हे जे आहे पूर्ण करू असं सांगितलेलं आहे. बघा, सप्टेंबर महिन्याची संकट चतुर्थी बारा जिल्हे पाच बँका आज रात्रीपासून वाटप सुरू झालेलं आहे, चालू झालेलं आहे. आणि सकाळी जे आहे दहा वाजून अकरा मिनिटांनी मोबाईलवर मेसेज सुद्धा येणं चालू झालेलं आहे ऑगस्ट प्लस सप्टेंबर महिन्याचे, कारण सरकारने जे आहे निधी मंजूर केलेला आहे तीनशे चव्वेचाळीस कोटी.
आणि हा जी आर सुद्धा आपल्या वेबसाईटवर सांगितलेला आहे. तीनशे चव्वेचाळीस कोटी ऑगस्ट महिन्याचे पंधराशे पंधराशे असे तीन हजार रुपये जे आहे यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पैसे आले की नाही आले लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे ते सुद्धा सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून विचारा. धन्यवाद.